हे शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आत्ता आपण म्हशीचा बाजार पाहिल्यानंतरनं सांगोला बाजारातील खिलार खोंड असतील, खिलार गाई असतील यांचा बाजार आपण बघणार आहे. आज दिनांक आहे 12 जानेवारी 2025. तरी शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 40,000 का? वेलेली आहे का? खाली काय खोंड आहे का? कालवड आहे का? बरं, दुधाला किती चालू आहे आता ही? बरं, वेत किती आहे म्हणलं? बरं, दुसरं दाताला कशी आहे? बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय? द्या घ्यायची सोडायची काय सांगताय? बरं, ठीक आहे. शेतकरी का आपण? बरं, मोबाईल नंबर आहे आपला, सांगा. 9527 43 25 60. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या ही गाई तुम्ही. ज्यांना कोणाला अशी गाई पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 40,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती आहे मालक ही?
पहिल्यांदा.
पहिला रो आहे. खाली खोंड आहे का?
होंडा.
आता दुधाला किती चालू आहे?
पिल्लू पिऊन लिटर भर.
एक पिल्लू पिऊन लिटरभर. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय? 40,000 सांगितली, सोडायची काय अपेक्षा आपली?
35.
35,000. एकच गाई आहे का? ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का आपला?
नाही.
नाही, मोबाईल नंबर नाही म्हणते. ही अशा सांगोल्या बाजारातल्या अशा या गाईंच्या किमती आहेत. ठीक. 40,000 का? किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय? 10 महिन्याचं खोंड आहे. 40,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली. किती आणलेत खोंड? एकच आहे का? बरं, गाव कुठलं आपलं? राशीन. बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय? बरं, नाही तुमची अपेक्षा काय, सोडायची काय? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर आहे आपला? 70 28 26 49 51. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. 1000 2000 इकडे तिकडे होतील म्हणते. खोंड पण बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला असं हे खोंड पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय?
ही 2.5 वर्षाचं.
2.5 वर्षाचं आहे, बघून घ्या. 40,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
काय 2-3 हजार कमी नाही सोडून.
व्यवहाराला 2-3 हजार रुपये समोर समोर कमी करचाल.
हां, कमी.
ठीक आहे, चालते. आपल्याकडे बारके खोंड वगैरे मिळून जातील का?
हो हो.
बैल वगैरे नाहीत का काय अशी मोठी?
नाही नाही, खोंड रेसची खोंड.
रेसची खोंड. ठीक आहे. किती आणलेत आता टोटल?
आत्ता दोन आणले.
2 आले. ही तुमचंच आहे का?
हां,
ह्याचं काय सांगताय?
ह्याचं 50.
50. ही किती वर्षाचं आहे काय?
ही 2 वर्षाचं.
ही 2 वर्षाचं आहे. 50,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. ह्या जी किमती सांगितलेली आहेत तुम्ही, त्या किमतीमध्ये काहीतरी चढ उतार होईल.
हो, व्यवहाराला बसल्यावर चढ उतार होणार.
गाव कुठलं आपलं? अकलूज का? मोबाईल नंबर द्या मला तुमचा. हां,
सांग.
सांग नंबर कोणतर. 9325 77 37 42. नाव काय आपलं?
गणेश काळे.
ऋषिकेश पवार यांची ही खोंड आहेत, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला असे खात्रीशीर खोंड पाहिजे असतील रेसची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 40,000 का? किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय?
2 वर्ष.
2 वर्षाचं आहे. 40,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. 2 वर्षाचं आहे म्हणतात. एकच मिनिट. सोडायची काय सांगताय मालक याची?
35,000.
35,000. एकच आणलंय का?
हां.
ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
जवळ
हा,
जवळा जवळा.
जवळा. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? 73 50
24 92 55.
24 92 55. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असं कोण जर कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकच आहे का?
हां. 20,000.
20,000. किती महिन्याची, वर्षाची काय?
ते 15 महिन्याचं.
15 महिन्याची पाडी आहे, तुम्ही बघून घ्या. 20,000 रुपये मालकाने किंमत सांगितली. द्या घ्यायची काय सांगताय?
15 पत्र आलं तर द्यायचं.
15पर्यंत आल्यावर. एकच आणली आहे का?
एकच आहे.
गाव कुठलं आपलं?
उटगी.
बरं, मोबाईल नंबर आहे आपला?
हां.
सांगा.
8999 9 16 85 79.
8999 16 85 79. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही जर पाडी अशी कोणाला घ्यायची झाली तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय?
8 महिने.
8 महिन्याचं आहे म्हणतात मालक आणि 32,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. एकच आहे का? द्याय घ्यायची काय सांगताय फायनल?
व्यवहारात बसल्या बघू.
व्यवहाराला समोर समोर कमी करसाल. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
93 56 95 54 85 85.
93 56 95 54 85. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे जर असं कोण कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
सांगतो.
बरं, किती वेंदा आहे?
5 महिने चौथी बारा.
वेत किती व्हायचं? चौथं. आता गाभण आहे कशी आहे?
गावान आता.
व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
आता 4 महिने टाईम आहे.
4 महिने टायमिंग आहे का? बरं, सोडा तुम्ही जरा तिला, चालू द्या, मारा जरा तिला. बरं, तिसऱ्या वेताला किती चालली तरी दुधाला?
दोन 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 चालले.
बरं, दाताला कशी आहे आता काय?
आता जुळले.
जुळलेली आहे.
हां.
बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
देतो 50,000ला.
50,000. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होईन बसल्यावर.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर कोणाचा आहे का?
हां, 95.
95 45
45. हा, 45 07.
07 88 45.
88. 45.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही जर गाय अशी कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 65,000 का? किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय? 1 वर्षाचं आहे का? 65,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. 1 वर्षाचं आहे म्हणतात. सोडायची काय सांगताय मालक? 65,000 रुपये किंमत सांगितली. 50,000च्या. मोबाईल नंबर आहे आपला?
9923219247. 50,000 रुपयाला मालक फायनल सोडतो म्हणा लागलेत. तर ज्यांना कोणाला असे हे खोंड पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
किंमत त्याची 32,000.
32,000 का? बरं, किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय?
1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचं आहे. 32,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. द्याय घ्यायची काय सांगताय? 32,000 किंमत सांगितली.
येऊ की काय करा.
हिशोबानं व्यवहाराला समोर समोर कर चाल. किती आणलेत खोंड? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
91 75 46 04 12.
9175 46 04 12. आपल्याकडे फक्त खोंडच मिळून जातील का?
कोंड बैलच.
बरं ठीक आहे. मालकांकडून खोंड असतील, बैल असतील मिळून जातील. तर ज्यांना कोणाला असे बारके खोंड असतील किंवा बैल असतील पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 45.
हां,
ठीक आहे. किती महिन्याचे आहेत काय हे?
ही वर्षाची.
दोन्ही पण का?
हां
दोन्ही पण वर्षाचे आहेत तुम्ही सांगते, तुम्ही बघून घ्या. सोडायची काय सांगताय?
हां, 40.
सोडायची काय सांगताय? पण 40पर्यंत.
हां, बदलेवाडी.
ठीक आहे. आपलं गाव कुठलं? बादलेवाडी. शेतकरी का कसं आहे आपण व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? मोबाईल नंबर आहे आपला?
9.
नाही का? मोबाईल नंबर काय नाही म्हणतात मालकाकडे, शेतकरी आहे ती. ठीक आहे. 40,000ला फायनल सोडतो म्हणलेली आहेत. ठीक आहे. 1000 रुपये मालकाने सांगितलेले आहेत. किती वर्षाचे आहेत मामा काय ही?
1.5 वर्ष.
दीड दीड वर्षाचे आहेत का? द्या घ्यायची काय सांगताय? 75,000 सांगितली.
बोलाय केवढा तुम्ही म्हणा घेऊ
तुमची काय अपेक्षा आहे? चॅनल आहे आपलं, तुम्ही सांगा शेव.
म्हणले आता काय म्हणायचं
बरं, व्यवहाराला काय तर कर चाल समोर समोर.
70ला
70ला का? बरं ठीक आहे. 70,000 रुपये फायनल किंमत सांगितलेली आहे. मोबाईल नंबर आहे आपला?
नाही तसं काय.
मोबाईल नंबर काय नाही म्हणतात. ह्या सांगोल्या बाजारातल्या अशा या खोंडांच्या किमतीत. ठीक आहे, चालेल.